नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा युट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या हार्वेस्टिंग जवळजवळ नव्याण्णव टक्के ह्या पूर्ण झालेल्या आहेत. फार किरकोळ ठिकाणी द्राक्ष शिल्लक आहेत आणि एप्रिल महिन्यामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के खरड छाटण्या देखील झालेल्या आहेत. आणि आता मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये सगळीकडे सबकेन, काडी विरळणी या सगळ्या कामांची लगबग सुरू झालेली आहे. मित्रांनो, सबकेन म्हणजे काय आणि सबकेन का करायची असते? मित्रांनो, त्याआधी आपण बघूया की एप्रिल छाटणीमध्ये आपला जो उद्देश असतो तो म्हणजे आपल्या काडीमध्ये सूक्ष्म घड निर्मिती झाली पाहिजे, प्रत्येक डोळ्यामध्ये चांगल्या प्रकारचा घड तयार झाला पाहिजे आणि त्यासाठी पोषक असं वातावरण आपण आपल्या बागेमध्ये तयार केलं करता आलं पाहिजे. त्याचबरोबर वेलीमध्ये चांगलं स्टोरेज झालं पाहिजे आणि आपले पानं रोग आणि कीड विरहित असली पाहिजे, आपली बाग रोग आणि कीड विरहित असली पाहिजे. हे तीन उद्देश खरड छाटणीचे आहेत. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या काडीमध्ये सूक्ष्म घड निर्मिती झाली पाहिजे आणि ह्या सूक्ष्म घड निर्मिती करायची असेल तर त्याला कोणते फॅक्टर्स, कोणते घटक महत्वाचे आहे? त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जो घटक आहे तो म्हणजे सूर्यनारायण किंवा सूर्यप्रकाश. दुसरा जो घटक आहे तो म्हणजे पाण्याचं नियोजन. तिसरा जो घटक आहे तो म्हणजे आपल्या बागेतील अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे आपल्या बागेतील पीजीआरचं नियोजन. सगळ्यात महत्वाचं सूर्यप्रकाश हा नव्वद टक्के आपल्या बागेमध्ये, आपल्या काडीमध्ये घट निर्मितीसाठी अतिशय अतिशय आवश्यक असा घटक आहे. हा निसर्गानं आपल्याला विपुल प्रमाणामध्ये भारतामध्ये तरी दिलेला आहे आणि यासाठी आणि हे सर्व करताना काडी विरळणी करणे आणि सबकेन करणे ह्या दोन गोष्टीच्या माध्यमातून आपण आपल्या ओलांड्यावरची गर्दी कमी करून प्रत्येक डोळ्याला सूर्यप्रकाश कशा पद्धतीने लागेल हे दोन उद्देश आपण सफल करत असतो की प्रत्येक डोळ्याला सूर्यप्रकाश लागला पाहिजे आणि जो काडीचा जोम आहे, बागेचा जोम, व्हिगर, तो सबकेनच्या माध्यमातून आपण त्याला कट करत असतो, कमी करत असतो. म्हणजे वेलीचा जोम कमी करणे आणि प्रत्येक डोळ्याला सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे त्यासाठी काडी विरळणी आणि सबकेन आपण करत असतो. यामध्ये काडी सरळ उभी राहते आणि प्रत्येक डोळ्याला सूर्यप्रकाश हा मिळत असतो. त्यामुळे सूक्ष्म घड निर्मितीसाठी नक्कीच चांगल्या प्रकारची चालना मिळत असते. आता मित्रांनो, सबकेन करताना आपल्याला ज्या व्हिगरस व्हरायटी आहेत किंवा कमी येवा असणाऱ्या व्हरायटी आहेत, जसं पर्पल असेल, जम्बो असतील, ह्या व्हरायटीमध्ये आपल्याला सबकेन ही चार अधिक चार पानावरती म्हणजे सुपर सबकेन करायला गरजेचं आहे. तर थॉम्सन आणि सोनाका ह्या व्हरायटीमध्ये सहा अधिक आठ पानं अशा पद्धतीची फक्त साधी सबकेन आपल्याला करणं गरजेचं आहे.
तर जम्बो पर्पल मध्ये चार अधिक चार आठ पानं अधिक आठ पानं नंतरची आपल्याला वाढून घ्यायची आहे. सबकेन मध्ये आपल्याला सहा अधिक आठ चौदा पानं अधिक त्याच्यामध्ये चार पानं नवीन फूट आल्यानंतर चार पानं हे आपल्याला वाढून घ्यायचे, त्याला आपण मास्टर टॉपिंग असं म्हणतो. तर ही टॉपिंग देखील करून घेणं गरजेचं आहे. शक्यतो सबकेन केव्हा करायची मित्रांनो, ज्या बागामध्ये तुम्ही मार्च महिन्यात किंवा पंधरा वीस एप्रिल पर्यंत खरड छाटणी केली आहे त्या ठिकाणी तुम्ही सबकेन करू शकता. परंतु वीस एप्रिलच्या पुढे जर तुम्ही तुमच्या बागेची खरड छाटणी करणार असेल तर मे फक्त हा एकच महिना तुम्हाला मिळतो आणि मे मध्ये अवकाळी पाऊस जर लवकर चालू झाला किंवा जूनच्या स्टार्टिंगमध्ये जर पाऊस झाला तर आपला चाळीस ते साठ दिवस अतिशय महत्वाचे असतात आणि त्यामुळे जर वीस पंचवीस एप्रिलच्या पुढे किंवा मे महिन्यात जर तुम्ही खरड छाटणी करणार असाल तर त्या ठिकाणी शक्यतो सबकेन टाळावी. त्यासाठी काडी विरळणी करून घ्यायची, वेलीचा जोम कशा पद्धतीनं न्यूट्रिशन देऊन पाण्याचा हलकासा ताण देऊन आपल्याला जोम देखील व्हिगर देखील कमी करायचा आहे. आणि त्याचबरोबर काही पीजीआर जसं युरॅसिल असेल, सिक्स बी असतील, फ्रुटफुल असतील किंवा लोकलची बाग असेल तर लिहोसिन असेल याचाही वापर करून किंवा जे न्यूट्रिएंट्स आहेत झिरो झिरो पन्नास झिरो बावन्न चौतीस याचा वापर करून आपल्याला प्रॉपर अशी काडी शेवटच्या टप्प्यात सरळ केन लॉंग केन करायची आहे. मे महिन्यामध्ये खरड छाटणी झालेल्या बागांना लॉंग केन ठेवायची आहे. सबकेन मार्च एप्रिलमध्ये झालेल्या बागांना सबकेन करायचे आहे. व्हिगरस व्हरायटीमध्ये सुपर सोनाका, जम्बो, पर्पल याच्यामध्ये मात्र तुम्हाला सुपर सबकेन तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला सबकेन का करायची, केव्हा करायची, सुपर सबकेन म्हणजे काय, मास्टर टॉपिंग म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला Grape Master ॲपमध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या बागेचं शेड्यूल Grape Master ॲपमध्ये मिळू शकता. तुम्हाला तुमच्या बागेच्या खरड छाटणीची तारीख तुम्हाला Grape Master ॲपमध्ये तुम्ही टाका, तुम्हाला संपूर्ण शेड्यूल त्या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर जे आपले खरड छाटणीचे जे उद्देश आहे की आपल्या बागेमध्ये चांगली सूक्ष्म घट निर्मिती झाली पाहिजे, आपली बाग निरोगी राहिली पाहिजे आणि आपल्या बागामध्ये चांगल्या प्रकारचं स्टोरेज झालं पाहिजे, कारण हाच अन्नाचा साठा, हेच स्टोरेज पुढे ऑक्टोबर छाटणीनंतर चांगलं वजन, चांगली किपिंग क्वालिटी, चांगली शुगर आणि चांगल्या क्वालिटीचं उत्पादन येण्यासाठी आवश्यक आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही इतर मित्रमंडळींना शेअर करा, नीट ऐका आणि आजच आपली Grape Master वरती आपली बागेची नोंदणी करा आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.